राधे, अगं आवरले की नाही तुझं?
हो हो आई, आले.
अगं तुझ्या लक्षात नाही का, तुला पाणी भरून मथुरेच्या बाजाराला जायचंय.
अगं हो ग.
आवर लवकर.
कान्हा, तू कशाला आला इथे? तुला सांगितलं होतं ना यमुनेकाठी येते म्हणून.
अगं पण किती वेळ वाट पाहू तुझी? तू आली नाहीस म्हणून मग शेवटी मलाच इथे यावं लागलं.
अरे कान्हा, तू आधी निघ इथून, कोणी पाहिलं तर खरंच खूप गोंधळ होईल.
बरं ठीक आहे, मी आता जातो, पण जर तू लवकर आली नाहीस तर मला पुन्हा इथे यावं लागेल.
हो रे कान्हा, येते मी, तू जा इथून आधी.
बर.
राधे.
हो आई, आले ग.
काय झालं राधे, अशी गप्प गप्प काय?
का म्हणजे काय कान्हा, तुला किती वेळा सांगितलं घरी येत जाऊ, तरी तू काय येतोस?
अगं हो, झालं ना आता ते, सोड ना.
काय सोड ना कान्हा, कुणी पाहिलं असतं तर किती गोंधळ झाला असं माहितीये तुला?
बरं आता जे झालं ते झालं. पाहिले एक स्वप्न मी, स्वप्नात मजसवे तू भिजताना, मलाही राग आला पाहुनी माझ्या राधेला पावसाचे थेंब बिलगताना. अबोल मी अबोल तू, दोघेही अबोल असताना, हसत मात्र फक्त माझ्यावरच होता तो अवकाळी पाऊस बरसताना.
गप आ कान्हा, तुला चांगलंच ओळखते मी.
बरं कान्हा, एक खरं सांगू तुला?
बोल ना राधे.
तुझ्या सहवासात असले ना की सारं काही विसरून जाते रे, कसलंच भान उरत नाही मला. त्यामुळे शरीराने जरी तुझ्या जवळ नसले तरी मनाने मात्र सदोदित तुझ्या अवतीभोवती असते रे. पण त्याचा तुला काय फरक पडतोय? तुझ्या मागे तर असंख्य गोपिका आहेत. माझ्या असण्या नसण्याने तुला काय फरक पडणार आहे?
राधे, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, या आकाशात असंख्य ग्रहतारे आहेत, परंतु आपल्या सर्वांना तो चंद्रच प्रिय असतो आणि माझ्यासाठी तो चंद्र म्हणजे तू आहेस.
गप रे कान्हा. अरे कान्हा, विसरली मी, माझ्या सख्या तिथे वाट बघत आहेत.
काय ग, काय झालं?
येते मी कान्हा, मला बाजाराला जायचं आहे.
राधे थांब ना.
नको रे कान्हा, येते मी.
राधे.
नको रे.
चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप हो राधे वृंदावनी.
माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी.
मनोमनी वेळ तुझे श्वासातही ध्यास लागे मनोमनी, आज गोड या क्षणी दुरावाग कामनी, आज गोड या क्षणी दुरावाग कामनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप राधे वृंदावनी.
मुरलीची क्षणोक्षणी आस माझ्या मनोमनी, मुरलीची क्षणोक्षणी आस माझ्या मनोमनी, ऐकव मोहना भाव ही सुरातुनी, ऐकव मोहना भाव ही सुरातुनी, माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी, माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी.
प्रेम पाहुनी आपुले हे मेघ वर्षती भुवरी, लाजणारी माझी कट्याळ राधा बघता सार बावरी.
नको असा भुलवूनी मजला वेड लावतो श्रीहरी, यमुने तीरी अडवू नको रे, जाऊ दे मजला घरी, जाऊ दे मजला घरी.
नजरेन खुनावनी वाट पाही कुंजवनी, नजरेन खुनावनी वाट पाही कुंजवनी, दुरावाग कामनी घे तू राधे समजुनी, दुरावाग कामनी घे तू राधे समजुनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी.
छंद प्रीतीचा तुझ्या रे कान्हा मुरला माझ्या संतनी, सुख बहरले प्रीत फुलाने घेता कान्हा जीवनी.
तुझ्या विना ना चैन मना मी गेलो राधे गुंतुनी, स्पर्श तुझा माझ्या तनाला सदैव जातो हर्षुनी, सदैव जातो हर्षुनी.
जन्मजन्मी सातशी जाऊ नको सोडूनी, जन्मजन्मी सातशी जाऊ नको सोडूनी, वचन हे देऊनी मी घेत घेऊनी, वचन हे देऊनी मी घेत घेऊनी. चल निघते कान्हा मी कुंजवनी, येईन पुन्हा कधी भेट त्या वृंदावनी. चल निघते कान्हा मी कुंजवनी, येईन पुन्हा कधी भेटल्या वृंदावनी.
चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप राधे वृंदावनी.
माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटल्या वृंदावनी.
चल कान्हा, निघते मी.
राधे थांब ना.
नको रे कान्हा, येते मी.
राधे,
अरे सुद्या,
काय रे पेंद्या,
तुला बोललो होतो ना, अरे कृष्णदेव कुंजवनातच असतील.
तुला कसं माहित?
तुला कसं कळलं?
कसं काय म्हणजे आता बघितलंच नाही का, राधा इथून गेली.
होय, तो कृष्णा.
जिथं राधा तिथं कृष्णा.
काय रे माझ्या सवंगड्यानो, झालं का तुमचं बोलणं?
देवानो, हो देवा, देवांचे चरणी प्रणाम.
आशीर्वाद
देवानो
आशीर्वाद.
नमस्कार.
पेंद्या, सुदामा, आज सकाळ सकाळी गाईगुरांचे रक्षण सोडून इकडे कुंजवनात कुठे?
देवानो ते जाऊ दे, पण मी काय बोलतो?
हा बोल ना सुदामा.
नाही, काही नाही.
देवानो, तो काय आता बोलणार नाही.
बरं मग तू बोल.
काय नाही,
अरे असं कसं, तू तर आता बोललास तो नाही बोलणार म्हणून, मग तुला माहिती असेलच ना.
तो बोलला म्हणून मी बोललो.
पेंद्या तू पण ना. सुदामा सांग, तुझ्या मनात नक्की काय आहे?
देवानो, माझ्या मनात एकच आहे. आज आपण कित्येक वर्ष झाली गायगुरांचं पालन करतो, त्यांची काळजी घेतो, त्यांच्या वाचून मिळणारे रोहित या आपल्या निमित्ता तो खातोय कंस आणि त्याची प्रजा, या सगळ्याची मोठी राधा आहे. तिला पहिला आवर घाल.
बरं मग अडव तिला.
देवानो, हे कामगिरी माझ्याकडून नाही होऊ शकत.
अरे म्हणजे तू एकट्याने नाही रे, आपले सगळे सवंगडी घे आणि अडव त्यांना.
मग ठीक आहे, पण गवळणीने आम्हाला कायदा विचारला तर?
कायदा तुम्हा सवंगड्यांचा आणि हुकूम माझा.
ठीक आहे देव, या.
बर.
अरे पेंद्या, ऐकलं का?
ऐकलंय बाबा, माझ्या एकट्यान काय होणार नाही, एकट्यान काय जमणारच नाही माझ्या.
होईल ना तुझ्या ना? मग कसं काय करायचं आता?
थांब, बघतो, आठवतो काहीतरी.
आठवतोय? मग ठीक आहे, बघ.
माझं दोन जोडीवाला आहेत, आहेत माझ्या जोडीवाला, त्यांना हाक मारून बघतो.
दोन जोडी तर आहेत. बघ हाक मारून.
एक वाकड्या आहे आणि एक फाकड्या आहे.
वाकड्यानी फाकड्या, म्हणजे वाकड्याला ओळखतो मी, पण फाकड्या कोण आहे?
हा हा, तो आल्यावर सांगेल तुला कोण आहे ते.
कारण वाकड्याचा मी कायदा बिया दिलाय.
हा बोलो.
मग बोलव लवकर. ठीक आहे.
अरे वाकड्या, भेंडा कुठं रे?
गाई कुठे चुकल्याच नाही ना?
अरे वाकड्या रे वाकड्या,
काय बोलला?
काहीतरी बोलला. अरे काय बोललास?
हा
सोलपाटलाय. अरे अरे हे वासाड्या, ए थांब थांब, सोलपाटलाय तो सोलपुडू दे, पण तू इकडं पुढं मोर लवकर ये.
आला बोलला.
आला.
मग ठीक आहे, येऊ दे, लवकर बोलव.